काय झालं?
मला
ice cream घ्यायची? आधी सर्दी झाली तुला आणि किती खातो रे ice cream? हा, जाऊ द्या. अरे दवाखान्यात जायला पैसे लागत यात. दवाखान्याचं जाऊ दे, तुला तकलीफ होती ना, रात्रभर नाक वाहत ना ते. खायचीच ice cream. कुठे ice cream इथं?
तो त्यांच्या घरी गेला.
कोणाच्या घरी?
त्यांच्या घरी.
ice cream आला? आणि तू का पाहिला? तू कधी पाहिला?
आत्ता पाहिला.
म्हणून
अभ्यास करीत होता तो तू पाहिला.
अभ्यास करीत होता तेव्हा पाहिलं?
हा.
काय घंटीचा आवाज ऐकू आला का तुला?
हा.
मम्मी घेऊन देत नाही का तुला? का बर?
नाही,
इकडं आल्यावर घ्या असं? मग येऊ दे ना इकडं, घेऊ. तुझं काही पाहिलं का लगेच तुला पाहिजेच हा ना? मी तुला काय म्हटलं, आपण गावात जाणार आहे थोड्या वेळाने, मग तुला कोण घेऊ ना तुला ice cream चा? नको. आता मम्मी आली पाय पैसे घेऊन. ते तिकडे गेलाय. कुठे आला का? ते बा, त्या तिकडे एक ice cream वाला आलाय. त्या तिकडे पाय रस्त्यावर, तिकडे काही लोक घेऊन राहिले. इकडं ऊस तोडायचं काम चालू आहे ना, तर ते लोक घेऊन राहिले तिकडे ice cream. थांब, येऊ दे ना मग, रडू नको आता. रडायचंच रडायचंच. हा काय पाहिजे ना? मग थांब ना जरा, दम नाही निघत का बर? चल घरामध्ये बस. बाहेरच बसायचं. ice cream पाहिजे. मग येऊ दे ना त्याला इकडे, घेऊ ना. मम्मीने पैसे दिले का तुझ्याकडं? पैसे दिले मम्मीने तुझ्याकडं?
नाही.
आंघोळ केली का तू? आंघोळ केली तू? आंघोळ केली का ते सांग आधी.
केलीच नाही ना.
का बर?
मला ice cream घेऊन दिला आता कधी.
ice cream घेऊन दिली तरच आंघोळ करशील.
हा.
तुझा अभ्यास करायला लावला होता, तुला अभ्यास केला का तू? संपूर्ण अभ्यास केला?
हा.
दाखव मला किती अभ्यास केला ते दाखव.
तुम्ही बाकी अजून गाडीला व्हायचा.
दाखव कुठे बाकी ना अजून?
नाही, अजून बाकी आहे.
मग तो पूर्ण करून घे ना.
मी नाही करणार पूर्ण बिर्ण.
का बर?
मला ice cream मिळालं.
हे देतो का मग
नाही.
भांडे धर ना दे.
नाही.
का बरं?
नाही.
ice cream खायची ice cream.
आता तो ice cream आला तिकडे जाऊन बसला, केव्हाच येईना.
आता तो येईना ना हा येईना, दोघं पण जाऊन बसले कुठं काय.
त्याला दमच निघा ना असा.
त्याला म्हणलं गावात जाऊन खाऊ तर ऐकत नाही.
मी बोललो त्याला कोणची घेऊन देतो, पण ऐकतच नाही गडी. रोज रोज ice cream खाऊन खाऊन अरे सर्दी झाली तुला.
जाऊ दे ना.
रोज तुला औषध पाजावं लागत आहे, सकाळ दुपार संध्याकाळ.
तो चालला तिकडं तवा आला.
ते बाय आला ना,
तुला पैसे नाही ना.
हा तवा आहे ना.
पैसे दे याच्याकडं.
नाही ना पैसे, 500ची नोट आहे.
नाही नाही.
आता पैसेच नाही, आता काय करायचं? त्या बा घंटी वाजवत आला.
ये चला, चिल्लर सापडते.
त्याला म्हणा उधार दे, त्याला म्हणा उधार दे, जाय. रडू नको आता, थांब रे भाऊ थांब. आमच्या माऊलीला एक ice cream द्या बाबा. केवढ्याला आहे?
दादा
कुठले तुम्ही?
सगळा
साईखेडा. का आडनाव? आडनाव काय तुमचं?
ज्ञानचंद.
अच्छा, 10 रुपयाला काही.
हाँ.
वाजव घंटी वाजव. खुश झाला पहा गडी आता, किती खुश झाला पाहिलं ना.
<laughs>
<laughs> केव्हाचा रडत होता. वाजव घंटी वाजव.
मावा आहे का? मावा आहे.
हाँ.
शीतल तुला घ्यायची का?
हा घ्यायची ना.
द्या बाबा दोन दोन ice cream द्या. तिकडे किती घेतल्या ice cream?
तिकडे तर बहुत घेतली, 15-20, 15-20.
भरपूर घेतल्या का? 15-20 घेतल्या.
हाँ
अरे वा, चांगला धंदा झाला.
हाँ.
तो एक ice cream आला तुमचा गेला तो तिकडं, तिकडे एक होता ice cream आला.
हाँ, वो गाड़ी गया लूना गाड़ी.
तुमच्या जवळचाच आहे का तो पण?
हाँ.
दिवसभरात होतो का 1000 1500?
नहीं, 100 100 पीस ले जाते हैं.
नहीं नहीं, धंधा 1000 एक रुपये होता है ना.
हाँ
धूप इतना है तो होना ही चाहिए धंधा.
हाँ हाँ.
ये छोटे छोटे बच्चे खेल रहे हैं. चलो thank you भैया.
Thank you, thank you.
चाल खुश ना आता? आता गावामध्ये गेल्यावर परत कोण ice cream मागू नको माझ्याकडे, मी देणारच नाही तुला आता, बरं का?
हा.
अभ्यास करून घे तेवढा आता, हा बरं का?
हा.
पहा भैया, ही बसली दारात ice cream खात. तुला आण राहिली का आता?
मग काय लहान पोरच खाते का?
लहान पोर नाही, तू मोठी पोर आहे.
<laughs>
खायला कुठंच बंधन नाही, सगळं खा, लहान मोठ्यांनी खायला पाहिजे.
केव्हा तो मागत होता, त्याला घेऊन द्यायची ना मग.
पैसे सापडत नव्हते, आता सापडले.
माऊली खुश ना आता? रडणं एकदम बंद झालं बा.
पाहिजे म्हणजे पाहिजे. एखादी गोष्ट पाहिली का?
घ्यायची का?
मला देतोय का?
हा, घ्यायची.
घ्यायची. मामीला म्हणावा.
याची कर.
मामीला म्हणावा ये ice cream खायला.
मामी, ice cream खायला.
हा, नको नको. ते म्हणते पैसे दे आमचे. ice cream खाऊन घेतले, पैसे कोण दिले त्यांचे?
दिले ना.
कुठे दिले?
देऊन घे त्याच्यात.
सरस उभा आहे अजून.
नाही दिले तेव्हा ते उभे पा. ये बा, ये बा, येणी येणी येणीच ice cream खाल्ली बरं का. घेऊन जा यांना. देऊ का तुम्हाला उचलून त्यांच्याकडून? चला.
हे ice cream भारी.
घे.
धरा धरा बाबा, या पोराला घेऊन जा, धरा.
पैसे नाही दिले माऊली त्यांचे.
मग त्याला देऊन टाका माऊलीला.
जाय त्यांच्या सोबत आता ice cream विकू लागायला जाय.
यायच्याकडे.
फुकट नाही खायची. त्यांचे पैसे कोण दिले आता?
मम्मीला दिले.
दिले का?
हा.
म्हणजे मामी तुला फसवती का? लय हुशार गडी. <laughs>
तिनं त्याने खिशातला पावलाय.
खिशात लपवले पैसे. आता आंघोळ करून घ्यायची, अभ्यास पुरा करून घ्यायचा, कळलं का? परत जर कुल्फीवाला दिवसभरात आला तर परत कुल्फी मागायची नाही बरं का.
सकाळी आकाश.
सकाळीच मागायची हा. आणि गावात गेलं तर माझ्याकडे काही मागायचं नाही आता. रोज रोज कुल्फ्या खाऊन खाऊन सर्दी झाली तुला.
जाऊ द्या.
पाय जाऊ द्या. याची गोळ्या औषधं बंद करून टाक ग. होऊ दे, नाक बंद झालं का रात्रीचं मग त्याला समजन काय आहे.
जाऊ द्या.
हा जाऊ द्या, काही होऊ द्या पण खायचीच.
हा, असं हसू राहिला.
काही होऊ द्या पण खायचीच. हा.
खाता का तू दिवाळीला?
माणूस एकटाच हसतोय.
काय म्हणतो?
खाता का दिवाळीला तू खा.
मी खाऊ?
हा.